आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण प्रथम बिबट्या समजून घेऊ आणि मग त्याच्यावरती काय बचाव, काय उपाय करायचे ते पाहू. खरं तर बिबट्या हा प्राणी आफ्रिकन वंशाचा, तर ती आफ्रिकन वंशाची एक जात आहे ॲमूर. त्या वंशाचा बिबट्या आपल्या भारतात आला कसा आणि त्याचं आपल्या भारतात अस्तित्व इतकं वाढलं कसं, ते प्रथम समजून घेऊ. आता तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय, बिबट्या हा प्राणी भारतात आलाय, त्याची संख्या वाढली आणि भारतामधून महाराष्ट्रात जास्त प्रमाणात त्याचं अस्तित्व त्याने टिकून ठेवलंय. आणि त्याच्यात दुसरी गोष्ट, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, त्याचबरोबर इतर तालुक्यांमध्ये सुद्धा, किंबहुना इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा त्याचं, खरं तर सांगायचं ठरलं तर पूर्ण महाराष्ट्रातच त्याचं अस्तित्व वाढत चाललंय. आता सर्वांना माहिती आहे ऊसाचं प्रमाण आहे, कृषीप्रधान आपला देश असल्यामुळं ऊस उत्पादन आणि सुपीक जमिनी याच्यावरती त्यांनी त्याचं अस्तित्व स्थापित केलंय. त्याच्यात दुसरी गोष्ट, तो ॲमूर जातीचा जो बिबट्या आहे, सर्वात प्रथम तर त्याची थोडी माहिती देतो. त्याचा स्वभाव, त्याच्या DNA मध्ये काही असे बदल आहेत का तो त्याच्या अस्तित्वामध्ये कोणाचा हस्तक्षेप करू देत नाही. आता हस्तक्षेप म्हणजे काय माहिती का, तो प्रत्येक जागेवरती ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी वर्चस्व करण्याचा प्रयत्न करतो. ही ॲमूर जात ती वर्चस्व करण्याचा प्रयत्न करते म्हणजे काय होतो, ते थोडक्यात त्या जागेवरती आपलं नियंत्रण ठेवतो, नियंत्रण ती जागेवरती कब्जा करण्याचा प्रयत्न करतो. आणि कब्जा करून मग काय होतं, मग हे काउंटर अटॅक होतात. समजा मानव आणि बिबट, तो काय करतोय माहिती का, माणसाचा हस्तक्षेप सहन करत नाही आणि तो त्याला असा समजतो का ही माझ्या मालकीची जागा आहे थोडक्यात. आणि मग त्याच्यामुळं मग माणसावरती हल्ले. आणि त्याच्यात दुसरी गोष्ट अशी का त्याची शिकार कमी झालेली आहे. आता तुम्ही तर वारंवार माहीतच आहे का जंगली प्राणी बरेचसे कमी झाले, त्याच्या जे अन्न साखळीमधले घटक ते कमी झाले. त्याच्यात ससा आला, हरिण आले, सांबर आले, परत मोर आले, अजून बरेचसे असे अनेक प्राणी आहेत का जे प्राण्यांची संख्या कमी झाली आणि त्या संख्येच्या कमीमुळं तो मानवी वस्तींकडे वळायला लागला आणि त्याला आयती शिकार भेटायला लागली. ती म्हणजे कुत्री, शेळ्या, मेंढ्या, गाईची वासरं, असे छोटे छोटे प्राणी, त्याचबरोबर कोंबड्या सुद्धा पळवायला लागलाय. आणि त्याच्याबरोबर जर एखादा वृद्ध व्यक्ती, लहान मूल जर दिसलं तर त्याच्यावरती सुद्धा तो हल्ला करतोय.
सर्वात प्रथम हे समजून घेतलं पाहिजे. आणि त्यात बिबट्याचं वाढतं प्रमाण, त्याची उंची जर तुम्ही पाहिली तर साधारण 3 ते 3.5 फूट इतकी उंची आहे. लांबी पाहायला गेलं तर लांबी 7 फुटाच्या आसपास, शेपटी ते त्याचं डोकं, मोठी साईज असते त्याची. आणि त्याच्यानंतर आता बिबट्याला पहिल्यांदा समजून घ्या का पहिली 2 पिल्लं द्यायचा किंवा एकच पिल्लू द्यायचं. आता तो साधारणपणे 3-3 4-4 पिल्लं द्यायला लागलेला आहे. आणि त्याच्यात दुसरी गोष्ट, त्याच्यामुळे त्यांची संख्या वाढत चाललेली आहे. आता आपण पिकवलेला ऊस, ऊसाची शेती, आपण ते पीक काय करतोय, त्या ऊसामुळं काय झालं, आपण त्याच्याकडे पाहत नाही, त्याला पाणी द्यायला प्रॉब्लेम होतो, अडचण जास्त असते, म्हणून आपण काय करतो, त्याला बारी देतो आणि पाणी एकदा सोडून देतो. कारण ऊसाचं पीक तुम्हाला माहिती आहे बऱ्याच काळ शेतामध्ये टिकतं, ऊसाचा खोडवा घेतला जातो. कमीत कमी त्या ऊसाचे एकाच वेळेस 3 त्याचे उत्पन्न घेतले जातात. तर त्याच्यामुळं काय झालं, त्या माणसाचा त्याच्यात जास्त हस्तक्षेप होत नाही, आतमध्ये आपण त्याची मशागत करण्यासाठी जात नाही आणि त्यामुळे त्यांना ते ठिकाण एकदम योग्य वाटतं. आता त्याच्यात दुसरी गोष्ट, बिबट्या का हल्ला कसा करतो ते थोडक्यात तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस बिबट्या एखाद्या प्राण्यावरती उडी मारतो, सगळ्यात महत्त्वाचं पहिला त्याचा बॅलन्स बिघडवण्याचा प्रयत्न करतो. एखादी व्यक्ती असू द्या, लहान मुलं असू द्या, बॅलन्स बिघडण्याचा प्रयत्न म्हणजे तो पाठीमागून समोरासमोर कधी अटॅक करत नाही बिबट्या, लक्षात घ्या पहिली गोष्ट. तो पाठीमागून अटॅक करतो, त्याचा बॅलन्स बिघडवण्याचा प्रयत्न करतो, मग तो खाली पाडतो आणि मग त्याची मान पकडतो, नंतर पुढून इकडून पकडलं जातं. आता पुढून पकडल्यानंतर जोपर्यंत त्या प्राण्याचा जीव जात नाही तोपर्यंत तो ते सोडत नाही, त्याची जी श्वासनलिका आहे ना ते सोडत नाही. आता काही लोकांचा गैरसमज असतो बिबट्या रक्त पितो वगैरे, तसं काही नाही, तो त्याची श्वासनलिका दाबण्याचा प्रयत्न करतो. आता हा दुसरी गोष्ट, त्याचे जे K9 जे 4 दात असतात त्याला आपण सुळे म्हणतो, ते K9च्या द्वारे ती श्वासनलिका दाबतो आणि नंतर त्या प्राण्याचा जीव जाण्याची वाट पाहतो. आता ते प्राणी गेल्यानंतर तो त्याच्या आता सगळ्यात दुसरी एक गोष्ट अशी महत्वाची का त्याच्या ज्या मिशा आहेत ना, त्या मिशाचा उपयोग काय करतो तो माहिती आहे का? ज्यावेळेस ते श्वासनलिका दाबण्याचा प्रयत्न करतो ना, त्यावेळेस त्याच्या मिशा आपल्या शरीराला टच होतात त्या नलिकेला, आणि त्या मिशा इतक्या सेन्सिटिव्ह असतात का इतक्या त्या मिशाला इतका स्पर्श त्याला जाणवतो का ही श्वासनलिका खरंच बंद झालेली आहे का नाही, ते त्या मिशाच्या द्वारे तो त्याचा अंदाज लावतो का हे मृत्यू झालाय का नाही या प्राण्याचा, मग ती शिकार खायला सुरुवात करतो. बिबट्या जिवंत शिकार कधी खात नाही जोपर्यंत ती शिकार मरत नाही. कारण जिवंत शिकार का खात नाही त्याचं कारण तुम्हाला सांगतो, कारण त्याला गॅरंटी नसते का शिकार कदाचित त्याच्या तोंडातून पळून जाऊ शकते, म्हणजे तो त्याचा जो शिकारीचा प्लॅन तो फसू शकतो आणि त्याच्यामुळे तो पूर्ण खात्री करतो ते शिकार मेली का नाही, त्याच वेळेस ती शिकार खाण्याचा प्रयत्न करतो.
तर असा हा बिबट्याचा प्रवास आफ्रिका तो भारत, भारतातून महाराष्ट्र, महाराष्ट्रातून सर्वात जास्त गाजलेलं म्हणजे तालुका जुन्नर, जुन्नर, शिरूर, आंबेगाव या सर्वात जास्त तालुक्यांमध्ये, कारण ह्या तालुक्यांमध्ये चांगलं मोठं पाण्याचा साठा आहे, मोठाली चारी बाजूनी धरणं आहेत, त्याच्यामुळे त्याला प्रतिकूल वातावरण, ज्यावेळेस उष्णता उन्हाळ्याच्या सीझनमध्ये तो ऊसात पाणी भरलं होतं तिथं थंडावा, परत त्याला पिल्लांना तिथं योग्य जागा, त्याच्या बरोबर असणाऱ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा, दऱ्याखोऱ्या, ज्यावेळेस इकडे थोडं डिस्टर्ब झालं का तो त्या तिकडला आधार घेतो आणि तिकडं म्हणजे दोन्हीकडे तो शिफ्ट होऊ शकतो, डोंगरामध्ये पण आणि शेतामध्ये पण. शेतामध्ये शिफ्ट झाला का तो मग तिथल्या स्थानिक प्राण्यांची शिकार करतो, डुक्कर झालं, पाळीव, मग इतर त्याच्यात प्राणी येतात त्याच्यात. ही अशी त्याची जीवनचक्र आहे. हे सगळ्यात महत्वाचं समजून घ्या. बचाव कसा करू शकतो याच्यातून, तर ज्यावेळेस आपण शेतात जातोय ना त्यावेळेस वाकण्याचा प्रयत्न करू नका, काही पण कुठल्याही कारणास्तव वाकण्याचा प्रयत्न करू नका, कारण वाकला तो तो त्याची शिकार समजतो आणि तुमच्यावरती हल्ला करतो. त्याचबरोबर लहान मुलांना सुद्धा जास्त बाहेर फिरू देऊ नका. लहान मुलं त्याच्या लवकर निदर्शनात येतात, कारण काय होतं, लहान मुलं थोडी खेळकर असतात. ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. लहान मुलं थोडी खेळकर असतात. खेळताना समजा मोठाला माणूस कामात असला ना, ते लहान मुलांवरती त्याचं लक्ष लवकर केंद्रित होतं आणि त्याच्यामुळे तो लहान मुलांवरती शिकार करतो आणि हल्ला करतो. हे काही बारीक बारीक गोष्टी आहेत, ह्या महत्वाच्या आहेत, या तुम्ही बारकाईने याचा थोडा अभ्यास करा आणि याच्यावरती थोडं विचार करून आपण आपल्या कुटुंबाची सुरक्षा कशी करू शकतो आणि आपण याच्यापासून आपला बचाव कसा करू शकतो हे अत्यंत महत्वाचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर याच्यापासून बचाव करण्याची आपली पद्धत आपण थोडा आता बिबट प्रवण क्षेत्रामध्ये आपण राहतोय त्यावेळेस थोडं असे विविध बिबट्याचे थोडे हल्ले कसे होतात, अशा त्या पद्धतीनं कसे ते आपले फुटेज थोडेफार पाहत चला, त्याचे हल्ले करण्याची पद्धत ओळखा. शेतामध्ये जाताना प्रथम आजूबाजूला जर कुठे त्याचे जर पदमार्ग दिसत असेल तर आपण थोडं सावध राहा. शेतात जाताना खात्री करा इथं कुठल्या प्राण्याची ऍक्टिव्हिटी आहे, त्याचं वास्तव्य असू शकतं, कुठलाही असू शकतो, तरस असेल, बिबट्या असेल, याचे पहिल्यांदा फुटप्रिंट ओळखत चला आणि मग शेतात आपण सावधगिरीनं काम करा. रात्रीच्या वेळी टॉर्च चांगल्या प्रकाशाची वापरा, जास्त लांब प्रकाश झाला अशा टॉर्च वापरा. त्याचबरोबर जर चालत असाल तर ग्रुपने चाला आणि ग्रुपमध्ये जी छोटी व्यक्ती असेल ती व्यक्ती त्या ग्रुपच्या मध्यभागी ठेवा आणि त्यावेळेस प्रवास करा.
शेतामध्ये घर असेल तर आपल्या घराच्या कमीत कमी 20 ते 30 फूट तिथून बागायती चालू करा. पिकाचं ज्यावेळेस तुम्ही पिकाचं नियोजन करताय त्यावेळेस 25 ते 30 फूट सोडून पिकाचं नियोजन करीत जा. घराचा दरवाजा उघडताना एकदम सावकाश रीतीने दरवाजा उघडा. पहिलं अचानक बाहेर जाऊ नका, पहिली पूर्ण खात्री करा. अंगणात इकडं दरवाजा उघडताना दरवाजाचा शक्यतो आवाज येऊ देऊ नका, सावकाश उघडा, कारण कदाचित असेल बाहेर तर तो डिस्टर्ब होऊ शकतो त्या आवाजाने, त्याच्यामुळे सावकाश दरवाजा उघडत जा. मात्र डोक्यातून काढून टाका का बिबट्या जर पाठीमागं लागला तर तुम्ही झाडावर चढू शकता, कारण बिबट्या असा प्राणी आहे का ज्या झाडावरती ज्या फांदीवरती माकड जाऊ शकतं त्या फांदीवरती बिबट्या चढू शकतो, लक्षात ठेवा, तुम्ही तिथपर्यंत चढू शकत नाही. गाडीवरती प्रवास करत असताना जर बिबट्या जर समोर दिसला किंवा जवळ गाडीच्या जवळ आला तर गाडीवरती उतरण्याचा प्रयत्न करू नका. गाडीवरती बसून राहा, शांत राहा, हालचाल करू नका, हॉर्न वाजवू नका, त्याला काही डिस्टर्ब करू नका, तो हल्ला करू शकतो, लक्षात ठेवा. कारण बिबट्याला ज्यावेळेस तुम्ही गाडीवरती असताय, डबल सीट असताय, त्यावेळेस त्याला तो एकच गोळा दिसतो नाईट विजन प्रमाणे, त्याच्यामुळे त्याला कळत नाही नेमकं याच्यातलं सजीव आणि निर्जीव प्राणी कुठला आहे, म्हणजे समजा निर्जीव वस्तू किंवा सजीव प्राणी कुठला आहे. त्याच्यामुळं गाडीवरून उतरण्याचा प्रयत्न करू नका, एकत्र थांबा, एकत्र बसा, किंवा तुम्ही जर समूह असेल तर एकत्र समूहाने एकत्र या, विभागून जाऊ नका, फुटू नका त्या समूहातून, कारण जो वेगळा व्यक्ती होईल ना त्याच्यावरती तो हल्ला करण्याची शक्यता असते. जो समूहात असेल त्याच्यावरती बिबट्या हल्ला करत नाही.